नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्याची बुधवार पेठ म्हटलं की वेश्या व्यवसायाचा रेड एरिया म्हणून प्रसिद्ध. इथं कोणतीही घटना छोटी घडत नसते, त्यामुळं इथले पोलीस नेहमी सतर्क असतात. तरीही बुधवार पेठेतील क्रांती चौकामध्ये भर दिवसा एकाचा वस्ताऱ्याने गळा चिरून खून केला आहे. कारण होतं पत्नीनं केलेलं दुसरं लग्न. त्यामुळे तलाक झालेल्या पहिल्या पतीनं दुसऱ्या पतीची निर्घृण हत्या केली. मागील काही दिवसापासून पुणे शहरात गुन्हेगारीच्या घटनेत मोठी वाढ झाली आहे. किरकोळ कारणावरून देखील खुनासारख्या गंभीर घटना घडत आहेत. आरोपींना कायद्याचा आता धाकच राहिलेला दिसत नाही. पुण्यातील बुधवार पेठेतील क्रांती चौकात एका तरुणाची गळा चिरून हत्या करण्यात आली. या घटनेनं संपूर्ण बुधवार पेठेत खळबळ उडाली आहे. या प्रकरणी फरासखाना पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवत आरोपीला अटक केली आहे. नईम शेख असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी कलाम उर्फ रुबेल शेख याला अटक करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार पेठेतील वेश्या वस्तीत पश्चिम बंगालमधील एक महिला राहायला आहे. आरोपी कलाम शेख हा तिचा पहिला पती असून सहा महिन्यापूर्वी महिलेने नईम शेख याच्याशी विवाह केला आहे. त्यानंतर दोघेही एकत्र राहत होते. पत्नीनं दुसरा विवाह केल्याने आरोपी कलाम चिडला होता. तो पत्नीसह नईमवर पाळत ठेवून होता. शुक्रवारी सायंकाळी बुधवार पेठेतील क्रांती चौकामध्ये सागर बिल्डिंगजवळ कलाम थांबला होता. काही वेळानंतर आरोपी नईमजवळ आला आणि त्याने खिशातून अचानक वस्तारा काढून नईमच्या गळ्यावर सपासप वार केले. आरडाओरडा झाल्यानंतर आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला, परंतु त्यावेळेस नईमचा मृत्यू झाला होता. दरम्यान स्थानिकांनी गंभीर जखमी असलेल्या नईमला तातडीने रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचाराआधी त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवत पश्चिम बंगालला पसार होण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीला पुणे रेल्वे स्थानक परिसरातून अटक केली आहे.